मंडळी नमस्कार. काय शोक करीसी वेड्या स्वप्नींच्या फळांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. गदिमांनी लिहिलेल्या या ओळी. मानवाचा पुत्र म्हणजे श्रोते हो आपण सारे कृतीनं आणि तिच्या परिणामानं सुद्धा बांधलेलो आहोत, ही वस्तुस्थिती आहे. आपला जन्म आणि मृत्यू तरी कुठं आपल्या हातात आहे? तरीही जन्मल्यानंतर सगळं कसं सुरळीत व्हावं ही आपली धडपड असतेच, नाही का? माणसानं स्वतःसाठी निर्माण केलेल्या या जगात आपल्या असण्याला आणि नसण्याला सुद्धा प्रमाणपत्रांची गरज दिलेली आहे. हो, जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र. श्रोते हो, आपल्या आजच्या चर्चेचा विषय हाच आहे, जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी. त्याची अगदी व्यवस्थित माहिती आज आम्ही तुम्हाला करून देणार आहोत. त्यासाठी आकाशवाणीच्या सोलापूर स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे माननीय डॉ.मंजिरी कुलकर्णी यांना. सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी विभागामध्ये त्या उपनिबंधक म्हणून कार्यरत आहे. मॅडम नमस्कार आणि आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार आणि धन्यवाद.
मॅडम, आपल्या या चर्चेमध्ये सुरुवातीला मला आपल्याला विचारायला आवडेल की जन्म आणि मृत्यू त्याचप्रमाणे विवाह प्रमाणपत्रांचं एकंदरीतच काय महत्त्व आहे?
जन्म, मृत्यू आणि विवाह ह्या तीनही गोष्टी मानवी जीवनातल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अनेक कारणांसाठी, कायदेशीर बाबींसाठी ह्या तिन्ही गोष्टीच्या कागदपत्रांची आपल्याला गरज असते. त्यासाठीच त्यापूर्वी जन्म, मृत्यू आणि विवाह हे योग्य कालावधीत नोंदणीकृत करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्याची नोंदणी आपण डी फॅक्टो पद्धतीने करतो. जन्म आणि मृत्यू ह्या घटना जिथे घडतात त्या ठिकाणच्या निबंधकाने अथवा उपनिबंधकाने याची नोंद घ्यावयाची असते. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा सोलापूरचा व्यक्ती आहे, जम्मू काश्मीरला फिरायला गेला आणि तिथं त्याचं काही कारणाने निधन झालं तर त्याच्या मृत्यूची नोंद ही जम्मू काश्मीरचे उपनिबंधक हे घेत असतात. विवाह नोंदणीमध्ये मात्र वधू किंवा वर हे ज्या ठिकाणचे रहिवासी आहेत त्यांच्यापैकी कुठल्याही एका ठिकाणी आपण आपला विवाह हा नोंदणीकृत करू शकतो.
मॅडम, या प्रमाणपत्राचा उपयोग जो आहे तो कोणकोणत्या शासकीय आणि खाजगी कामांसाठी होतो? म्हणजे कायदेशीर, शैक्षणिक आणि सामाजिक वारसा हक्कासाठी त्याचं एकूणच काय महत्त्व आहे?
जन्म प्रमाणपत्र हे ओळख, वय आणि भारतीय नागरिकत्वाचा पुरावा म्हणून वापरलं जातं. ड्रायव्हिंग लायसन्स असेल, आधार कार्ड असेल किंवा पासपोर्टसारखे इतर अनेक कागदपत्र जर आपल्याला काढायची असतील तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट हे जन्म प्रमाणपत्र हे असतं. एखाद्या वारसदाराला जर आपला वारसा हक्क सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र लागतं. ह्याशिवाय मयत व्यक्तीचे काही लायबिलिटीज असतील किंवा काही पेन्शन, विम्यासारखे काही आर्थिक लाभ त्यांना मिळणार असतील तर ह्याला वारसा सिद्ध करण्यासाठी सुद्धा त्या व्यक्तीचा मृत्यू खरंच झालाय हे आपल्याला सिद्ध करावं लागतं. मृत्यू प्रमाणपत्राने सिद्ध होतं. याशिवाय जेव्हा शैक्षणिक कारकीर्द एखाद्या बाळाची सुरू होते तेव्हा त्याच्या वयाचा पुरावा म्हणून देखील जन्म प्रमाणपत्रच ग्राह्य धरलं जातं. आणि आजकाल तर शाळेत प्रवेश जेव्हा दिला जातो तेव्हा त्या बाळाचं किंवा त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड काढणं हे बंधनकारक असतं.
हो हो.
आणि आधार कार्ड हे जन्म प्रमाणपत्राशिवाय निघूच शकत नाही. त्यामुळे जन्म प्रमाणपत्र हे अतिशय महत्त्वाचं.
मॅडम, जन्म आणि मृत्यू आणि विवाह सुद्धा या सगळ्यांची नोंदणी करण्यासाठी काही अधिकृत अशी प्रक्रिया आहे का?
जन्म तसेच मृत्यू हा जेव्हा घडतो, मग तो रुग्णालयात घडेल किंवा घरी घडेल, तर दोन्हीसाठी वेगळी नोंदणी प्रक्रिया आहे. जन्म अथवा मृत्यू रुग्णालयात घडल्यास संबंधित रुग्णालये ही ह्या घटनेची नोंद करतात. याकरता शहरातील सर्व रुग्णालयांना आपण त्यांचे लॉग इन ID आणि पासवर्ड दिलेले आहेत. ती रुग्णालये त्याच्या माध्यमातून ही नोंदणी करतात आणि ते अप्रुव्हलसाठी परत माझ्याकडे येतं. सर्व कागदपत्रांची शहानिशा करून एकूण परिस्थिती बघून आपण त्याला अप्रुव्हल देतो आणि मग तो जन्म किंवा तो मृत्यू हा नोंदणीकृत होतो आणि त्यानंतर संबंधित व्यक्तीला आपलं जन्म अथवा मृत्यू प्रमाणपत्र काढता येतं. विवाह नोंदणीचं बोलायचं झालं तर विवाहानंतर 3 महिन्यापर्यंत, तसेच आपण शक्य तितक्या लवकर विवाह नोंदणी केली पाहिजे, पण त्यासाठी मात्र जी काही विहित फी आकारली जाते ती वाढली जाते. एवढाच त्याच्यामध्ये आहे. विवाह नोंदणी आपण कधीही करू शकतो.
उशीर जर झाला तर त्यानुसार आपल्याला फी द्यावी लागेल.
अगदी बरोबर. जसं की 90 दिवसापर्यंत जर आपण विवाह नोंदणीकृत केला तर आपल्याला 65 रुपये इतकी फी भरावी लागते. 2 वर्षापर्यंत केला, 90 दिवसांपासून 2 वर्षापर्यंत जर केला तर त्यासाठी 265 इतकी फी आकारली जाते आणि 2 वर्षानंतर मात्र ती फी 765 इतकी भरावी लागते.
म्हणजे जेवढ्या घाईनं आणि उत्साहाने विवाह केला जातो तेवढ्याच उत्साहाने आपण याची नोंदणी करणं सुद्धा आवश्यक आहे. मॅडम, मग जन्म आणि मृत्यू नोंदवण्यासाठी नागरिकांनी किती दिवसांच्या आत अर्ज करावा?
मगाशी मी सांगितलं तसं प्रत्येक रुग्णालयाने आपल्या रुग्णालयात होणाऱ्या जन्म आणि मृत्यूची नोंदणी ही 21 दिवसाच्या आत करणं गरजेचं आहे. 21 दिवस ते 1 वर्ष ह्या कालावधीमध्ये उपनिबंधक हे नोंदणी करू शकतात, पण त्या नोंदणीलाही जिल्हा निबंधकांची मान्यता घेणं गरजेचं असतं. आणि 1 वर्षानंतर जर नोंदणी करायची झाली, ही नोंदणी निबंधक तसेच उपनिबंधक करू शकत नाहीत. ही नोंदणी आपल्याला जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडून करून घ्यावी लागते. ह्यालाच विलंबाची प्रक्रिया म्हणजेच 13(3) ह्या प्रक्रियेने ही कार्यवाही लोकांना परिचित आहे.
थोडक्यात आपण वेळेमध्ये या दोनही गोष्टींची नोंदणी करणं गरजेचं आहे. मॅडम, रुग्णालयांनी जन्म आणि मृत्यूची माहिती जी आहे ती महानगरपालिका म्हणा किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांना देण्याची त्यांची जबाबदारी असते. मग या संदर्भात रुग्णालयांनी आपली जबाबदारी नेमकी कशी पार पाडावी?
2016पासून ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन झालेली आहे. माननीय भारत शासनाच्या CRS या पोर्टलवरून ही कार्यवाही केली जाते. ह्या पोर्टलचे लॉग इन क्रेडेन्शियल्स आपण शहरातील प्रत्येक रुग्णालयाला दिलेले आहेत.
त्याच्यावरून घटना घडल्यापासून 21 दिवसाच्या आत संबंधित रुग्णालयही जन्म अथवा मृत्यूची नोंद घेतात. ही नोंद घेताना एखाद्या व्यक्तीचं आधार कार्ड नाही आहे किंवा काही कागदपत्रे नाही आहेत किंवा अन्य इतर कुठल्याही कारणांवरून ही नोंद घेण्याचे रुग्णालय टाळू शकत नाही किंवा ह्या नोंदीसाठी विलंबही करू शकत नाही. प्रत्येक रुग्णालयाने त्यांच्याकडे होणाऱ्या जन्म अथवा मृत्यूची नोंद ही विहित कालावधीत घेणं हे त्यांच्यासाठी बंधनकारक आहे.
मग मॅडम, या संदर्भामध्ये कोणते सरकारी नियम आहेत किंवा काय मार्गदर्शक तत्व आहेत?
जन्म आणि मृत्यू नोंदणीची कार्यवाही ही जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 नुसार चालते. सन 2000 साली तसेच 2023मध्ये काही उपसूचना निर्गमित केल्या गेल्या. त्याच्या आधारे ही कार्यवाही चालू आहे. 2016पासून ही संपूर्ण कारवाई ही ऑनलाईन पद्धतीने चालते. ही सगळी कारवाई ही कागदविरहित पेपरलेस पद्धतीने आपल्याकडे चालू आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की सोलापूर महानगरपालिका ही राज्यातील मोजक्या महानगरपालिकांमधली एक आहे की जिच्यामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने.
खरंच अभिनंदनीय अशी गोष्ट आहे आपल्या सोलापूरसाठी. जन्म प्रमाणपत्रासाठी कोणकोणती कागदपत्र अत्यावश्यक आहेत?
जेव्हा एखादे रुग्णालय त्यांच्याकडे होणाऱ्या जन्माची नोंद करते तेव्हा आईवडिलांचे आधार कार्ड, रुग्णालयाची डिस्चार्ज कार्ड जोडतात ते, आणि ह्याशिवाय फॉर्म नंबर 1 ज्याला जन्म अहवाल म्हणतात तो अहवाल संबंधित रुग्णालय भरून जोडतं आणि त्याच्या आधारे आपण ही नोंदणी करतो. मृत्यूच्या बाबतीतही संबंधित व्यक्तीचे, मयत व्यक्तीचे आधार कार्ड असतं. ह्याशिवाय 2 नंबर फॉर्म ज्याला मृत्यू अहवाल म्हणतात तो भरून जोडला जातो. रुग्णालयाच्या मृत्यूच्या कारणाचं प्रमाणपत्र ज्याला MCCD किंवा फॉर्म नंबर 4 असं म्हणतात आणि डेथ समरी, ही सगळी कागदपत्रे संबंधित रुग्णालय अपलोड करतं वेबसाईटवर आणि मग त्या मृत्यूची नोंदही घेतली जाते. जेव्हा एखादा मृत्यू घरी होतो त्यावेळी थोडी वेगळी प्रक्रिया आहे. घरी मृत्यू होतो तेव्हा सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरून यासाठी अर्ज करावा लागतो. अर्ज करताना मयत व्यक्तीचं आधार कार्ड, ह्याशिवाय स्मशानभूमीची पावती लागते अंतिम संस्कार केलेली, डॉक्टरांनी दिलेला फॉर्म 4अ हा जोडावा लागतो आणि जे कोणी अर्ज करत असतात त्याचे वारसदार मयत व्यक्तीचे, त्या वारसदारांची आधार कार्ड आपण घेतो. 21 दिवसापेक्षा जास्त कालावधीनंतर जर नोंदणी घेतली तर आपण अर्जदाराचं एक स्वयंघोषणापत्र घेतो. ह्याशिवाय संबंधित अर्जदार हा त्या व्यक्तीचा निकट नातेवाईक लागतो. तो जर तसा नसेल तर त्याबाबतही आपण स्वयंघोषणापत्र घेतो आणि अर्ज आपण तो अर्ज वेबसाईटवरून सबमिट होतो. मग नंतर आमच्या प्रक्रियेप्रमाणे त्याच्यावर कार्यवाही होते आणि संबंधित मयत व्यक्तीचा मृत्यू हे नोंदणीकृत केला जातो आणि त्याला मृत्यू प्रमाणपत्र देण्यात येतं. विवाह नोंदणीकरिता देखील अशीच प्रक्रिया आहे. ह्याच्यामध्ये मात्र महानगरपालिकेच्या वेबसाईटवरून परत एकदा अर्ज करायचा. अर्ज करताना काही डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतात. त्याच्यामध्ये वधू आणि वराचं आधार कार्ड, पॅन कार्ड लागतं वयाचा पुरावा म्हणून, त्याच्या जातीचा पुरावा म्हणून आपण कास्ट सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घेतो.
आणि रहिवाशाचा पुरावा म्हणून रेशन कार्ड किंवा लाईट बिलचं झेरॉक्स. ह्याशिवाय लग्नपत्रिका, लग्नाच्या वेळचा एक वधूवरांचा एकत्रित फोटो आणि 3 साक्षीदार लागतात. हे 3 साक्षीदार कुणीही असू शकतात, निकट नातेवाईक असू शकतात, मित्रमैत्रिणींपैकी असू शकतात. हे 3 साक्षीदारांचे आधार कार्ड आणि फोटो आणि पुरोहिताचा आधार कार्ड आणि फोटो. ह्या फॉर्मवर त्यांची स्वाक्षरी लागते आणि ॲक्च्युअल व्हेरिफिकेशनच्या वेळी हे साक्षीदार आणि वधूवर हे समक्ष हजर असतात आणि मग आपण तो विवाह नोंदणीकृत करतो.
बरोबर. मॅडम, आत्ताच आपण अगदी नेमकेपणाने जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र आणि विवाह प्रमाणपत्रासाठी कोणती कागदपत्रे लागतात ते सांगितलं. त्याशिवाय रुग्णालयामध्ये आणि घरात जन्म झाल्यास किंवा मग मृत्यू झाल्यास काय कागदपत्रांमध्ये कोणता फरक आहे हे अगदी व्यवस्थित आपल्या श्रोत्यांना सांगितलेलं आहे. आपण असंही म्हणालात मॅडम की आपली महानगरपालिका जी आहे तर या संदर्भामध्ये आपल्या महानगरपालिकेचं काम जे आहे ते झिरो पेपर आहे. नागरिकांनी ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतींनी जर अर्ज करायचा झालं तर काय एकूण प्रोसिजर आहे?
जन्म आणि मृत्यूची नोंदणी प्रक्रिया ही संबंधित रुग्णालयाकडून झाल्यानंतर जेव्हा सगळ्या कागदपत्रांची आणि घटनेची शहानिशा करून निबंधक अथवा उपनिबंधक त्यांना मान्यता देतात तेव्हा संबंधित व्यक्तीचे जन्मप्रमाणपत्र अथवा मृत्यू प्रमाणपत्र निर्माण होते आणि ते त्या व्यक्तीच्या ईमेल ॲड्रेसला साईटमधून पाठवलं जातं. ते डाउनलोड करून त्याची प्रत हे काढू शकतात. ह्याशिवाय बऱ्याच वेळेला आपल्याला जन्म प्रमाणपत्रात अथवा मृत्यू प्रमाणपत्रात काही दुरुस्ती करावी लागते किंवा प्रत्येकच वेळी आई बाबा जन्माच्या वेळी बाळाचं नाव ठेवतीलच असं नसतं, तर 1 वर्षाच्या आत महानगरपालिकेला असं नाव कळवणं आवश्यक असतं. ते जर त्यांनी आम्हाला नाव कळवलं तर मग आम्ही त्या प्रमाणपत्रात त्या नावाचा समावेश करून सुधारित प्रमाणपत्र परत एकदा आपण निर्गमित. ह्याच्याशिवाय क्वचित प्रसंगी बाळाच्या आईमध्ये काही नाव असतं, कदाचित टोपण नावाने नोंद घेतली जाते, कागदपत्री वेगळंच नाव असतं, अशा परिस्थितीमध्ये दुरुस्ती करावी लागते. पूर्वी हे सगळं आपण कागदपत्राच्या सहाय्याने करायचो, पण 2019 पासून ही सगळी प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने झालेली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या solapurcorporation.gov.in वेबसाईटवर आपण जर गेलो तर त्याच्यामध्ये ई सर्व्हिसेस म्हणून महानगरपालिकेच्या विविध सेवा ह्या नोटिफाय झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये बर्थ अँड डेथ सर्व्हिसेस हा एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जायचं. युजर फ्रेंडली आहे आणि ज्याला कुणाला स्मार्टफोन वापरायला येतो तो ही वेबसाईट सहज हाताळू शकतो. ती वेबसाईट ओपन करायची, त्याच्यामध्ये काही ते वेळोवेळी त्याच्यावर माहिती अपडेट देखील होत असते, ती फ्लॅश होत असते, ती क्लिक करून आपण पाहिली तर आपल्याला ताज्या घडामोडी कळतील किंवा ताजे बदल झालेले काय आहेत ते कळतील. त्याच्यानंतर बर्थ ॲप्लिकेशन सिस्टीम हे एक फंक्शन आपल्याला दिसतं आणि डेथ ॲप्लिकेशन सिस्टीम हे आपल्याला दिसतं. ह्या दोन्हीमध्ये प्रत्येकी 5 आणि 4 सेवांचा समावेश आहे. ह्याच्यातली आपल्याला कुठली सेवा हवी आहे त्याच्यावर जर आपण क्लिक केलं तर त्यासाठी एक फॉर्म दिसतो तुम्हाला भरायचा.
तो फॉर्म जेव्हा आपण भरतो तेव्हा शेवटी आपल्याला ते काही डॉक्युमेंट्स मागतात. जर स्पेलिंगमध्येच करेक्शन असेल तर त्याच्यामध्ये फक्त आईबाबांचं आधार कार्ड आणि जन्म प्रमाणपत्र जुनं एवढं तुम्ही जोडलेलं पुरेसं आहे. पण जर नावात बदल करायचा असेल किंवा काही मोठा बदल असेल तर त्यासाठी मात्र अनेक कागदपत्रे लागतात. त्याच्यामध्ये आईवडिलांचं आधार card, PAN card, voter ID, ration card, विवाह प्रमाणपत्र, पासपोर्ट, ह्याशिवाय 2 साक्षीदार लागतात. त्या साक्षीदारांचे आधार कार्ड आणि अर्जदाराचं स्वतःचं स्वयंघोषणापत्र लागतं की हा बदल मी माझ्या इच्छेनुसार करत आहे आणि तो करून मिळावा. हे सगळे डॉक्युमेंट्स PDF फॉर्ममध्ये आपण जोडले की मग ॲप्लिकेशन सबमिट बटन दाबायचं, मग ॲप्लिकेशन तुमचं सबमिट होतं आणि एक ॲक्नॉलेजमेंट जनरेट होते. ती जेव्हा आपण डाउनलोड करतो तेव्हा त्याच्यावर आपला ॲप्लिकेशन नंबर येतो आणि त्या नंबरवरून आपण आपल्या ॲप्लिकेशनचं काय स्टेटस आहे ते ट्रॅक करू शकतो.
ही पोचपावती खूप महत्त्वाची आहे.
अगदी बरोबर आहे. त्याच्यावर नंबर असतो. आमच्याकडे ना हजारो ॲप्लिकेशन येत असतात, त्यामुळे आमच्याकडे जरी विचारणा करायची झाली तर आपण मोघम विचारणा करून केली तर त्याच्यातनं काहीच निष्पन्न होणार नाही. त्याकरता तो ॲप्लिकेशन नंबर माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपण जेव्हा ह्या कुठल्याही सेवेसाठी ऑनलाईन अर्ज करतो तर तो ॲप्लिकेशन नंबर प्रिझर्व करणं खूप गरजेचं आहे आणि तो जर आम्हाला कळवला तर आपण त्याचं काही अडचणी असतील किंवा ट्रॅकिंग असेल तर आपण करू शकतो.
मी आपल्या श्रोत्यांच्या सोयीसाठी म्हणून पुन्हा एकदा ही साईट काय आहे ते सांगते. .solapurcorporation.government.in या वेबसाईटवरती आपण जाऊ शकता आणि ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि श्रोते हो, आपली पोचपावती घ्यायला अजिबात विसरू नका. मॅडम, अर्ज केल्यानंतर किती दिवसामध्ये आपल्याला अशी प्रमाणपत्र मिळू शकतात?
जन्म अथवा मृत्यूची रुग्णालयाने नोंद घेतल्यानंतर 3 दिवसामध्ये तो दाखला पेरेंट्सना किंवा संबंधित नातेवाईकांना मिळू शकतो. ह्याच्याशिवाय जेव्हा तुम्ही दुरुस्तीसाठी अर्ज करतात तेव्हा त्याची कालमर्यादा ही 21 दिवसाची आहे. याशिवाय घरी मृत्यू झाल्यास किंवा घरी जन्म झाल्यास तुम्ही अर्ज सादर केल्यापासून 1 महिना ह्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं जन्म अथवा मृत्यू प्रमाणपत्र मिळणं अपेक्षित आहे.
बरं. मॅडम, या सर्व सुविधा असताना सुद्धा बऱ्याच वेळेला या महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपल्याकडून विलंब केला जातो, उशीर होतो. मग जर कोणी जन्म आणि मृत्यू किंवा मग विवाह नोंदणी ठरलेल्या कालमर्यादेत करू शकले नाहीत तर मग अशा विलंबित नोंदणीसाठी एकूणच काय प्रक्रिया आहे का, ती काय आहे आणि अतिरिक्त कागदपत्र किंवा मग काही वेगळी शपथपत्र आपल्याला सादर करावी लागतात का?
1 वर्षापेक्षा जास्त जर सदर घटना नोंद घेण्यास विलंब झाला तर अशा वेळी मात्र जन्म आणि मृत्यू अधिनियम 1969मधील कलम क्रमांक 13 मुद्दा क्रमांक 3 नुसार हे संबंधित जिल्हा दंडाधिकारी यांच्यामार्फत ह्या घटनेची नोंद घेतली जाते आणि ती प्रक्रिया ही 13-3 प्रक्रिया म्हणून सर्वांना परिचित आहे. ही प्रक्रिया थोडी गुंतागुंतीची आहे आणि हिला विलंबही लागतो आणि सध्या तरी ह्या प्रक्रियेवर थोडी स्थगिती आलेली आहे.
बर.
नागरिकांनी याची नोंद घ्यावी.
बर.
13-3साठी अर्ज सादर करताना परत एकदा महानगरपालिकेच्या वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा.
हं.
त्यानंतर माझा विभाग त्यांना 10ब हे अनुपलब्धता प्रमाणपत्र देतो, म्हणजेच कम्प्युटराईज सिस्टीममध्ये ह्या घटनेची नोंद नाही हे प्रमाणपत्र ते असतं. आणि आमचं जे रेकॉर्ड सेक्शन आहे, ज्याला अभिलेखापाल विभाग म्हणतात, ते 10अ प्रमाणपत्र म्हणतात, ते अनुपलब्धता प्रमाणपत्र ते देतं.
हं.
ही दोन्ही प्रमाणपत्र घेऊनच तुमचं प्रकरण जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे जातं. माननीय जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना हे अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे शहर उत्तरचे जे तहसीलदार आहेत त्यांच्यामार्फत ही कारवाई पूर्ण होते आणि मग ते आम्हाला आदेश देतात की ह्या घटनेची नोंद ह्या तारखेला ह्या व्यक्तीच्या नावे घेण्यात यावी आणि त्यानंतरच आम्ही ती नोंद CRS या पोर्टलवर घेतो आणि मग जन्म अथवा मृत्यू प्रमाणपत्र हे निर्गमित केले जाते.
हं. हं. बरोबर आहे. मॅडम, सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रांसाठी ऑनलाईन प्रक्रिया आहे, ती युजर फ्रेंडली आहे. तरी पण बऱ्याच वेळेला सामान्य नागरिक जे असतात ते ज्या वेळेला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करतात तर त्यांना अडचणींना तोंड द्यावं लागतं. मग अशा सर्वसाधारण कोणत्या अडचणी आहेत?
आपले सरकार महाई सेवा केंद्राचा खूप चांगला पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे.
हो.
लोकांनी अवश्य त्याची मदत घ्यावी, त्यांच्या माध्यमातून हा अर्ज करावा. आणि त्याचवेळी आपल्या अर्जाचं सध्याचं स्टेटस काय आहे, म्हणजे थोडक्यात तो आपला अर्ज ट्रॅक करायची काय पद्धत आहे, ही त्यांच्याकडून जर जाणून घेतली तर ते घर बसल्या आपल्या फोनवरून आपल्या अर्जाची सद्यस्थिती जाणून घेऊ शकतात.
हं.
तर आजकाल बरीचशी मुलं मुली शिक्षणाच्यासाठी वगैरे परदेशात स्थायिक असतात, ते आम्हाला ऑनलाईन याप्रमाणे ते जगाच्या पाठीवरून कुठूनही या वेबसाईटच्या माध्यमातून आपण आपल्या हव्या त्या गोष्टीसाठी अर्ज करू शकतो.
हो, हो. म्हणजे युवा वर्ग हा साधारणपणे टेक्नोसॅव्ही आहे, तर मुलं पटकन अशा पद्धतीचा प्रमाणपत्राचा अर्ज करू शकतात.
अगदी.
ज्यांना खरंच अडचणी येतात त्यांनी मग ई महासेवा सेंटरचा वापर करायला काहीच हरकत नाही. मॅडम, फॉर्ममध्ये सुद्धा काही त्रुटी राहून जातात आणि मग प्रमाणपत्र मिळण्यामध्ये बराच विलंब होऊन जातो. मग अशा तक्रारींसाठी काय झटपट तक्रार निवारण उपाय आहेत का काही?
सध्या आम्ही ज्या CRS पोर्टलवर काम करतो ते ऑगस्ट 2024मध्ये त्याच्यामध्ये थोड्याशा सुधारणा झालेल्या आहेत.
हं.
म्हणजे जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969मध्ये वेळोवेळी जे काही बदल होतात त्या बदलांच्या अनुषंगाने ह्या पोर्टलमध्ये वरचेवर बदल होत असतात.
हं. हं.
त्यानुसार जेव्हापासून हे पोर्टल थोडंसं अपग्रेड झालेलं आहे तर अजूनही त्याची कार्यपद्धती म्हणावी अशी सुरळीतपणे सुरू नाही आहे.
हं.
तर आम्ही आमच्या परीने नागरिकांना वेळेत कागदपत्र देण्याचा प्रयत्न करत असतो.
पण नागरिकांनी 21 दिवसांची वाट बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं, हं.
21 दिवसात त्यांना त्यांचे दुरुस्ती दाखले निश्चितपणे मिळतील.
मग यासाठी काही हेल्पलाईन किंवा मग काही विशिष्ट असं कार्यालय की ज्या ठिकाणी त्यांच्या तक्रारींचं निवारण केलं जाऊ शकेल?
तर आपली तक्रार निवारण करण्यासाठी आपले सरकार जे पोर्टल आहे महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यावरून आपण आपली तक्रार नोंदवू शकतो.
हं.
ह्याशिवाय 19 एप्रिल 2025 पासून महानगरपालिकेचं एक आपली तक्रार पोर्टल सुरू झालेलं आहे.
बरं.
जसं आपण बर्थ, डेथ आणि मॅरेज सर्व्हिसेससाठी ज्या वेबसाईटवर जाणार आहे त्याच वेबसाईटवर हेही पोर्टल आहे.
हं.
त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर आमच्या कॉम्प्युटर डिपार्टमेंटकडून संबंधित विभागाकडे ती तक्रार वर्ग करण्यात येते आणि ह्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी आम्हाला 7 दिवसांचा कालावधी दिलेला आहे आणि त्यामुळं नागरिक आपली तक्रार सहज करू शकतात. ह्याशिवाय आमच्या ऑफिसचा ईमेल ॲड्रेस आहे birthdeathoffice555@gmail.com.
हं. हं.
ह्या ईमेलवरून देखील आपल्याला काही अर्जंट दाखले हवे असतील किंवा काही आपल्या काही प्रश्न असतील तर आपण आम्हाला ईमेल करू शकता.
हं.
ह्याशिवाय माझ्या कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक आहे 0217 2 992 722.
हं. हं.
ह्या दूरध्वनी क्रमांकावरून आपण आम्हाला संपर्क साधू शकता.
चालेल मॅडम. मॅडम, मग आता या मुलाखतीच्या शेवटी शेवटी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये या संदर्भातली जनजागृती होणं आवश्यक आहे. मग त्यासाठी आपला विभाग कोणत्या पद्धतीनं काम करतो?
जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक हे निबंधकाचं काम करतात.
बरं.
नागरी भागामध्ये संबंधित नगर परिषदेचे मुख्य अधिकारी हे निबंधक असतात.
हं. हं.
शहरी भागामध्ये महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी हे निबंधक असतात आणि जिल्हा आरोग्य अधिकारी हे जिल्हा निबंधक असतात.
बरं.
म्हणजे हे सर्व निबंधक जे आहेत ते जिल्हा निबंधकांच्या अखत्यारीत काम करत असतात. नोंदणी करताना जी काही सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आहे तीच नागरिकांनी सादर करावी. कुठल्याही प्रकारची बोगस किंवा खोटी माहिती दिल्यास आणि ती निबंधकाच्या निदर्शनास आल्यास अशा व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची तरतूद ही या कायद्यामध्ये आहे.
अगदी बरोबर. मॅडम, मुलाखतीच्या शेवटी आपण या संदर्भामध्ये नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांना सांगेन की रुग्णालयाकडून जेव्हा जन्म आणि मृत्यूची नोंदणी होते तेव्हा रुग्णालयाने नोंद घेतल्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे, हा जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडे येतो, तुमच्या ईमेलवर येतो.
हं.
त्यावेळी कृपा करून तुम्हीच सगळं तपासून बघा आणि रुग्णालयाने भरलेली माहिती बिनचूक आहे का, स्पेलिंग बरोबर आहेत का, तुम्हाला हवे तसे स्पेलिंग आहेत का.
हं.
प्रत्येक वेळी काय असतं ना की आधार कार्डवर म्हणा किंवा इतर डॉक्युमेंट्सवर एखादं स्पेलिंग असतं, रुग्णालय एखादं स्पेलिंग लिहितं आणि ही जर तफावत असेल तर पुढच्या सगळ्या गोष्टींमध्ये अडचण येऊ शकते.
बरोबर आहे. हं.
ह्यासाठी खात्री करा जर काही तुम्हाला तफावत आढळली तर ताबडतोब ते रुग्णालयाच्या निदर्शनास आणा आणि तिथंच दुरुस्ती करून घ्या आणि मग अर्ज माझ्याकडे पाठवा आणि विहित कालावधीत नोंद घ्या. एवढ्याच गोष्टी मी सांगू शकेन.
मॅडम, आज या मुलाखतीच्या माध्यमातून आपण जन्म, मृत्यू आणि विवाह प्रमाणपत्रांचं एकूणच काय महत्त्व आहे, त्याचा उपयोग आणि त्याची नोंदणी आणि त्याचं पुन्हा कायदेशीर महत्त्व काय आहे, अर्ज करण्याच्या पद्धती काय आहेत आणि येणाऱ्या अडचणी काय आहेत, या संदर्भामध्ये आपण खूप छान माहिती सोप्या पद्धतीनं आपल्या श्रोत्यांना उपलब्ध करून दिली आणि त्याचा नक्कीच आपल्या श्रोत्यांना खूप फायदा होणार आहे. यासाठी डॉ.मंजिरी कुलकर्णी मॅडम, मी आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
बरं आहे तर श्रोते हो, आता आपली मी रजा घेते. आजची मुलाखत आणि आपल्याला मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली, प्रतिबिंब या कार्यक्रमात रात्री 8:15 वाजता SMS करून जरूर कळवा 9422651741 या क्रमांकावर.